तिचा वाढदिवस आहे त्या दिवशी तिनं त्यांनी हातात झाकून आणली आणि सांगितलं, ए तू डोळं झाक बरं आणि हात पुढे कर. आता हिला पूर्ण विश्वास होता, म्हणजे डोळे झाकले काय काय, तिने डोळे झाकले आणि हात पुढे कर म्हटले, हात पुढे केला आणि ती 2 तोळ्याची त्या ज्यावेळेस हातामध्ये ठेवली आणि तिने डोळे उघडल्याच्या नंतर काय तिला आनंद वाटला, अहो ती जमिनीवरच चलत नव्हती, इतका आनंद, इतका आनंद. आणि गेली शेजारीच्या घरी जाऊन बसली. बघा बरं आहे का आमची कुवत आहे का बघा बरं, त्यांना एवढ्यातनं मला 2 तोळ्याची इतकं सकाळपासून वर्णन, सोनाराचं थोडं, पतीचं थोडं, नतीचं थोडं वर्णन करूनही असं माझं नाही मग, पण त्याला काही माप मर्यादा, इतकं वर्णन सकाळपासून पट्टा तोंडाला लागला. कबीरदास महाराज कीर्तन करून येत होते, घराकडे चालले होते आणि तिनं विचार केला, ह्याला त्याला सांगूस तर जर महाराजाला सांगितलं आणि त्यांना जर कीर्तनात सांगितलं तर माझी जाहिरात. म्हणून ती आली, महाराज थांबा की म्हणले, जरा दर्शन घेऊ द्या. आता कबीरदास महाराज म्हणले, हिचा माझ्या घराजवळ जन्म गेला, कधी देवाचं नाव सुद्धा मुखात नाही, पायात तर पडायचं हिच्या ध्यानातच नाही, आणि आज पाया पडती एवढी खुश आहे. त्यानं ओळखलं की हिला हिच्या पतीनं 2 तोळ्याची नथ आणली. ही कबीरदास महाराजांना माहीत झालं. मग ती म्हणले, बस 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 नको म्हणले माझ्या, अहो नाही पाया पडू द्या ना म्हणले, नको नको नको, तुला हेच म्हणायचंय ना. अगं बाई म्हणले, तुम्हाला कसं काय कळालं? बस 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 म्हणले, तुझ्या ग्रंथाचे फार आवर्तन मी ऐकली, आता याच्या पुढे काही बोलू नकोस. तुला हेच म्हणायचं की तुझ्या पतीनं तुला 2 तोळ्याची नाही 20 तोळ्याची नथ आणली.